हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दि.०२ नोव्हेंबर २०२५, शालिवाहन शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. सकाळी 7:32 द्वादशी तिथीला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5:08 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्व भाद्रपदा नक्षत्र आहे. सायंकाळी 5:04 उत्तर भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. रात्री 11:10 हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 7:32 भवकरणाला सुरुवात होईल. सायंकाळी 6:25 बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5:08 कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास कोणाला होऊ शकतो हे आपल्या जन्मकुंडलीनुसार ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, अशुभ असेल तरच आपल्याला धार्मिक सेवा करण्याची गरज आहे शनिदेवाची. मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:41 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:04 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणताही ग्रह अस्तंगत नाही. वक्री ग्रहामध्ये शनिदेव हा वक्री झालेला आहे. 13 जुलैपासून ते 28 नोव्हेंबरपर्यंत तो वक्रीच असणार आहे. तर असा वक्री शनी आपल्याला काय फळ देईल हे देखील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शलिवन शके 1947 प्रभावादी षष्ठी सहस्रानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे शुक्लपक्षे भानुवासरे पूर्वाभाद्रपदा नक्षत्रे व्याघात योगे विष्टीकरणे एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:32 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 3, 4, 7, 13, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 4 आणि 10. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 7, 11 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 16. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 7, 10, 15 आणि 16. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 7, 10 आणि 15. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक 5 आणि 12. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो.
आणि असा जर मुहूर्त आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये भागवत एकादशी आहे मित्रांनो. काल स्मार्त एकादशी झाली, आज भागवत एकादशी आहे. ही विष्णू भक्तांनी करायची एकादशी आहे मित्रांनो. हरिवासर काळ संपलेला असल्यामुळे उद्या सकाळी आपण नाश्ता वा जेवण करून उपवास सोडू शकता मित्रांनो. द्वादशी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 7:32 भद्रायोग असणार आहे. हा राहू याचा स्वामी असल्यामुळे आपल्याला या वेळेच्या आत महत्त्वाची किंवा विशेष कामे शक्यतो करायची नाहीत, अन्यथा त्यात अपयश येऊ शकते. तुलसी विवाहाला सुरुवात होत आहे. हा तुलसी विवाहासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. विधिवत लग्न लावायचे हे लक्षात ठेवा. पंढरपूर यात्रा चातुर्मास समाप्त होत असल्यामुळे आजच्या दिवशी पंढरपूर यात्रा भरत असते मित्रांनो. पांडुरंगाचे विधिवत दर्शन घ्यायचे आहे मित्रांनो. ज्याला शक्य आहे ते घेऊ शकता मित्रांनो. चातुर्मास समाप्त आज होत आहे मित्रांनो. तसेच गोम पद्म व्रत व इतर व्रतांची सांगता देखील आपल्याला आजच्या दिवशी करायची आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर उद्या सकाळी 5:08 नंतर हजर आहे, त्याआधी नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेनंतरच आपण सुरू करू शकता. पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर त्याचा दोष देखील आपल्याला लागू शकतो मित्रांनो. तेव्हा विचारपूर्वक हे कर्मकांड आपण सुरू करावे. राहू काळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळा निर्माण करणार मित्रांनो, आपल्याला यश प्राप्त होऊ देणार नाही. तेव्हा या 1.5 तासामध्ये आपण शक्यतो आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका, जी रेग्युलर आहे तीच करा.
धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांग संबंधीचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.